Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, BEd करणारे जे महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे आणि जे आपल्या ग्रुपला जे जॉईन आहेत त्या टेलिग्राम असो की मग आपला व्हाट्सअप ग्रुप असो, तर त्यावरती जे जॉईन विद्यार्थी आहेत त्या सर्वांसाठी सूचना आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी एक व्हिडिओ टाकलेला होता जो वेळापत्रकाच्या संदर्भातला एक व्हिडिओ टाकलेला होता, जे की तिसरा राऊंड जो झालेला आहे आणि त्यानंतर मी तो व्हिडिओ टाकला. त्यामध्ये जो वेळापत्रक आलेला होता, सूचनाचं एक वेळापत्रक आलं होतं जो CET सेलने टाकलेला होता. त्या संदर्भात मी त्या ठिकाणी बोललेलो होतो की हे वेळापत्रक जे आलेलं आहे त्यात आपल्याला फॉर्म एडिट करता येणार आहे, आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. त्यात माझ्याकडनं जी चुकी झालेली आहे त्या चुकीसाठी क्षमस्व की त्यामध्ये मी जनरल आणि ELCTचा उपयोग म्हणजे शब्द बोललेलो नव्हतो, जे कॉमन बोललेलो होतो, त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांचा गोंधळ झाला. आणि 3 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत जी काही आपले आता एडिट करण्याची जी डेट आहे तर ती आपली नसून जे जनरल आणि ELCTचं नाही आहे हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. तर ते जे डायरेक्टली BEd करणारे आहेत, MEd BEd जे दोन्ही डिग्री एकत्र करणारे आहेत याच्यासाठी ते होतं. त्यामुळे जे आता जे विद्यार्थी आपले चौथ्या राऊंडची वाट बघत आहेत, अजूनही त्याचं वेळापत्रक आलेलं नाही आहे. आणि ते कशामुळे आलेलं नाही आहे तर 23 ते 24 कॉलेजेस जे आहेत ते नवीन कॉलेजेसना सरकारने मान्यता दिलेली आहे आणि या मान्यता दिल्यामुळे या कॉलेजची जी काही इंटेक असेल, कोणत्या कॉलेजची 50 असेल, 60 असेल किंवा 100 असेल, तर यामुळे या कॉलेजच्या सुद्धा जागा त्या ठिकाणी वाढणार आहेत आणि ते कॉलेजेस सुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत. तर मग जागा नेमक्या किती असणार आहे हे अजूनपर्यंत आपल्याला माहित नाही आणि तेच अपडेट करण्यासाठी त्या संस्थात्मक ज्या काही बाबी आहेत त्यासाठी अपडेट करण्यासाठी ही डेट वाढवण्यात आली. हा जो टप्पा होता तो वाढवण्यात आलेला आहे, हा राऊंड पुढे घेण्यात आलेला आहे. त्यामुळे चौथ्या राऊंडची अजूनही विद्यार्थी वाट बघत आहेत. तर त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की येत्या 2 ते 3 दिवसामध्ये जी काही तुम्ही प्रतीक्षा करताय ती प्रतीक्षा थांबणार आहे, कारण 2 ते 3 दिवसामध्ये CET sale पुन्हा जसं हे वेळापत्रक टाकलेलं आहे तसंच जनरल आणि ELCTचं जे वेळापत्रक आहे ते पुन्हा 2 ते 3 दिवसांमध्ये येईल. आणि त्याकरिता आपल्या चॅनलला तुम्हाला जॉईन होऊन राहायचं आहे, जेणेकरून तुम्ही अजूनपर्यंत झालेले नसाल म्हणजे सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट जे आहे ते अपडेट आपल्या या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, फक्त या संदर्भातच आपण माहिती देत नाही, तर ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत हॉस्टेलचे फॉर्म भरलेले नाहीये त्या हॉस्टेलच्या फॉर्मच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देतो आहे. त्यामुळे मागचा जो व्हिडिओ बनवलेला होता, व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दिसेल, जो वसतिगृहाचे लिस्ट असेल किंवा मग ऍडमिशन प्रोसेस असेल की लास्ट डेट असेल, डॉक्युमेंट्स असेल किंवा मग स्वाधार स्वयं योजना, आधार योजना असेल, यासारखे जे काही विविध जे माहिती आहे शिक्षणासंदर्भातील ती माहिती आपण आपल्या युट्यूब चॅनलला देत असतो. तर जे विद्यार्थी चौथ्या राऊंडची वाट बघत आहेत त्या सर्वांना सांगू इच्छितो की अजूनपर्यंत त्याचं वेळापत्रक आलेलं नाहीये. येत्या 2 ते 3 दिवसात ते वेळापत्रक येईल आणि आल्यानंतर आपण आपल्या चॅनलला तर अपडेट देऊच. तेव्हापर्यंत आपण आपल्या चॅनल ही प्रतीक्षा करायची आहे आणि हा जो व्हिडिओ आहे आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करायचा आहे. धन्यवाद.